सर, आज एक प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आलेलं आहे. घरफोडीचं प्रकरण दिसत आहे. काय नेमकं कारण होतं आणि कशा प्रकारे आपण रिकवर केलं?
झुबेदा युसुफ खान म्हणून या मुंब्रा गेटच्या जवळ राहणाऱ्या एक महिला होत्या. तर त्या सेवानिवृत्त प्यून आहेत, एका स्कूलमध्ये त्या प्यून होत्या आणि त्यांच्या सेवानिवृत्तीचे पैसे त्यांनी बँकेत ठेवलेले होते आणि वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथील त्या मूळ रहिवासी आहेत. तर सेवानिवृत्तीनंतर तेथे जाऊन घर बांधायचा असा त्यांचा प्लॅन होता. त्यासाठी त्यांनी सर्व पैसे काढले आणि घरातल्या कपाटामध्ये ठेवले आणि त्यासाठी त्यांच्या मुलीसोबत गावी गेल्या होत्या. एक महिना त्या गावी होत्या आणि तिथून आल्यानंतर त्यांच्या घराला लॉक लागलेलं होतं. परंतु घरात गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हे लॉक आपलं नाही आहे आणि जे कपाट आहे त्या कपाटातली कॅश गायब झालेली आहे. तर मग त्यांनी येऊन आपल्या इथं पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. तो गुन्हा दाखल झाल्यानंतर आपल्या डिटेक्शन टीमचे जे हेड इन्चार्ज आहेत तेजस सावंत साहेब आणि त्यांची पूर्ण टीम यांनी त्याच्यात सखोल तपास केला. ते लॉक कुठून खरेदी केले इथून सुरुवात केली. तर ज्या दुकानातनं खरेदी केलं तेथे जाऊन विचारपूस केल्यानंतर ज्या वर्णनाचे युवकांनी ते लॉक घेतलेलं आहे त्या वर्णनाचे संशयित मुलं ताब्यात घेतली. त्याच बिल्डिंगमधले दोघं जण युवक निघालेत. एकाचं नाव आहे आफताब मैनुद्दीन मोमीन आणि दुसऱ्याचं नाव आहे जावेद सलीम शेख. ह्या दोन युवकांनी ते घरफोड केलेली होती आणि सदर पैशातनं त्यांनी दोन महागड्या बाईक, काही मोबाईल, काही सोन्याचे दागिने आणि काही पैसे उरलेले होते ते सगळे रिकवर केलेले आहेत.
सर, यामध्ये नेमके किती आरोपी आहेत आणि कशा प्रकारे यांना पकडण्यात आलेलं आहे?
दोन आरोपी आहेत. ते कुलुपावरनं त्याचा मागोवा शोध घेतला आपल्या लोकांनी. जिथून कुलूप घेतलं त्या हार्डवेअरच्या दुकानापासून सुरुवात केली आपल्या लोकांनी.
कुठल्या यांचा ॲड्रेस म्हणजे कुठे राहणारे होते?
त्याच बिल्डिंगमध्ये राहणारे होते दोघे पण.
बिल्डिंगचं नाव सर?
हं? खाजा बिल्डिंग, खाजा बिल्डिंग.
खाजा बिल्डिंग. सर, यांना किती दिवसाचे
उद्यापर्यंत PCR आहे त्यांचं.